लोकसभा निवडणूक मतदानाची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतसा प्रचाराच्या रणधुमाळीचा वेग वाढतो आहे. स्टार प्रचारकांच्या उपस्थितीत उमेदवार आपली बाजू, आपल्या पक्षाचा अजेंडा जनतेसमोर मांडताना दिसतायत. पूर्वी प्रचार करताना उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवाराचा मान सन्मान राखत, त्यातही महिला प्रतिस्पर्धी उमेदवार असेल तर बोलताना शब्दावलीचे भान ठेवत, सामाजिक भान राखत. परंतु हल्ली अलीकडे उमेदवार मात्र मी या क्षेत्राचा विकास कसा करणार यावर न बोलता वैयक्तिक टीका टिप्पणी कुरघोडी करत असून बेताल वक्तव्याने स्वतःचीच कोंडी करून घेत असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. सांगायचं म्हणजे नुकतीच चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा क्षेत्राचे भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांची जिल्ह्यातील मोरवा येथे प्रधानमंत्री मोदी यांच्या उपस्थितीत जाहीर सभा संपन्न झाली. यात मुनगंटीवारांनी प्रतिस्पर्धी काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभाताई धानोरकर यांच्यावर आपल्या आक्रोशपूर्ण वाणीतून शाब्दिक हल्ला चढवताना बहीण भावाच्या पवित्र नात्याला कलंकित करणारे वक्तव्य केले, ज्यामुळे अखिल महिला वर्गात तीव्र पडसाद उमटले. या वादग्रस्त वक्तव्यामुळे महिलांमध्ये रोष व्यक्त करण्यात येत आहे. याच संतापजनक वक्तव्याचा धागा पकडून शहरातील महिलांनी उपविभागीय अधिकारी वरोरा यांना निवेदन सादर करत भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून कारवाईची मागणी केली. यावेळी निवेदन देताना माजी नगरसेविका प्रतिमा जोगी, लता हिवरकर, दीपा पारेलवार, विलास टिपले, राजेश महाजन, सोनम टेकाम आदी उपस्थित होते.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
काल चंद्रपूरला मोदीजींची सभा होती, त्यात सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी सभेला ते संबोधित करत होते. तर त्या सभेमध्ये बोलताना त्यांनी काँग्रेस पक्षाविषयी अतिशय अतिशय घाणेरडे असे म्हणजे अश्लील असे उच्चार काढले आणि ते पवित्र नात्याबद्दल, बहीण भावाच्या पवित्र नात्याबद्दल ते बोलले की म्हणजे मी तर बोलू शकत नाही आणि सांगू पण शकत नाही की ते काय बोलले, पण हे सर्वांना माहिती आहे की ते काय बोलले. तर या शब्दांचा आम्ही सर्व महिला जाहीर निषेध करतो आणि आमच्या मॅडम प्रतिभाताई धानोरकर यांना सारखं ते म्हणजे कुठल्या ना कुठल्या ह्याच्यातनं मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, त्यांना डावलण्याचा प्रयत्न करतात आणि सीट मिळाल्यापासनं सारखे ते मॅडमच्या अगदी मागे लागलेले आहेत आणि मॅडमच्या अश्रूवर बोलतात, कधी कुठल्या विषयावर बोलतात. आणि मला तर आता त्यांच्या या वक्तव्यावरून असं वाटायला लागलेलं आहे की पराभवाच्या भीतीने त्यांचं मानसिक संतुलन हे बिघडलेलं आहे.
मला पूर्णपणे अशी जाणीव झालेली आहे की ते पायाखालून जमीन त्यांची घसरलेली आहे आणि एका महिलेला ते घाबरत आहेत आणि त्यांचे हे जे उच्चार आहेत हे अतिशय अतिशय घाणेरडे उच्चार ते बोलले काल. म्हणजे संस्कृतीला शोभणारे हे उच्चार नव्हते, कारण ते स्वतः तेहतीस वर्षाचं त्यांचं राजकारण आहे. तेहतीस वर्षाच्या राजकारणात ते आमदार झाले, चार वेळा ते आमदार झाले, मंत्री झाले, वनमंत्री झाले आणि एक सुसंस्कृत माणूस अशा भाषेत बोलतो याचं आम्हाला नवल वाटते. अरे बोला ना, पक्ष पक्षाची विरोध असतो, पण अशा पद्धतीचं बोलणं, तिथे महिलासुद्धा उपस्थित होत्या, त्या महिलांना काय वाटलं असेल? आणि स्वतः सुधीर भाऊंना का बहीण नसेल का? सुधीर भाऊला बहीण नसेल की काय बोलायचं बहीण भावाच्या नात्याबद्दल? इतकं घाणेरडे उच्चार आणि इतक्या उच्च पदावर गेलेला माणूस, आणि तो काय लायकीचा माणूस आहे का मग या पदासाठी? लोकसभा वनी आर्णीसाठी ते खासदारकीसाठी लढत आहेत? नाही, बिलकुल नाही. आमच्या महिला याला निषेध करत आहे आणि त्यांना माफी मागावी लागेल आमच्या पक्षाला, राजीव गांधींना आणि आमच्या नेत्या सोनिया गांधींना त्यांना माफी मागावी लागेल. आणि आमच्या सर्व महिलांकडून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवडणूक आयोगाकडून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि.
निषेध असो, निषेध असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद. सुधीर मुनगंटीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सुधीर मुनगंटीवार मुर्दाबाद.
प्रतिनिधी हितेश राजनहिरे, वरोरा, चंद्रपूर.